सांगली जिल्ह्यातील शालेय गणवेशाचा गोंधळ थांबवावा, शिवसेना नेते माननीय शिवाजीराव पडळकर यांनी केली मागणी. शासनाने राज्यस्तरावरूनच प्रत्येक शाळेसाठी विद्यार्थ्यांचे एकच मापाडी धरून गणवेश दिलेले आहेत. एकाच वर्गातील विद्यार्थ्यांची उंची व जाडी वेगळी आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी गोंधळ सुरू आहे. अनेकांना आजपर्यंत गणवेश मिळालेला नाही. पाचवीच्या पुढील इयत्तेमधील मुलींना पूर्वीप्रमाणे सलवार कुर्ता न देता फ्रॉक दिलेला आहे. त्यामुळे पालकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यामुळे गणवेशाबाबत सुरू असणारा गोंधळ राज्य सरकारने तातडीने थांबवावा, अशी मागणी शिवसेना उबाठा गटाचे जत तालुका उपप्रमुख माननीय शिवाजीराव पडळकर यांनी केली आहे. ते पुढे म्हणाले, शासनाने नुकताच 20 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत मानधन तत्वावर कंत्राटी शिक्षक मिळण्याबाबतचा आदेश काढला आहे. मात्र हा आदेश चुकीचा आहे. त्यामुळे शिक्षण क्षेत्राचे मोठे नुकसान होणार असून गरीब विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल होण्याची शक्यता आहे. तसेच सांगली जिल्ह्यासह अनेक जिल्हा परिषद शाळेमध्ये अद्यापही गणवेश काही मुलांना मिळाले नाही. त्यामुळे याची गांभीर्याने दखल घेऊन प्रत्येक मुलापर्यंत गणवेश पोचवण्याची राज्य सरकारने व्यवस्था करावी, अन्यथा शिवसेना उबाठा गटाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडावे लागेल, असा इशारा शिवसेनेचे जत तालुका उपप्रमुख शिवाजीराव पडळकर यांनी दिला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.